राजकारणातील अनेक ट्विस्ट आपण पाहिले आहेत. राजकीय तज्ज्ञ तसेच कायदे पंडितांचंही डोकं लॉक होईल अशा घडामोडी या 5 वर्षात घडल्या आहेत. युती आणि आघाड्यातील उलटफेर, आमदारांची पळवापळवी, फोडाफोडीचं राजकारण या गोष्टींमुळे राज्यातील राजकारणात मोठी उलथापालथ झाली. लोकसभा निवडणुकीचे निकाल आणि सध्याच्या राजकारणाची बदलती दिशा पाहता आगामी विधानसभा निवडणुकीतही महायुती सरकारमधील काही मंत्री डेंजर झोनमध्ये आहेत. कोण आहेत ते मंत्री डेंजर झोनमधले, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर त्यातील पहिलं नाव आहे उपमुख्यमंत्री अजित पवार. तर वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. शरद पवारांपासून फारकत घेऊन अजित पवार आपल्या समर्थक आमदारांसह महायुती सरकारमध्ये सामील झाले. एवढंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर देखील त्यांनी दावा केला. पुढं निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजितदादांना देऊ केलं. अजितदादा एवढ्यावरच थांबले नाहीत, तर अजितदादांनी बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांच्या विरोधात आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. सुप्रिया सुळेंनी 1,58,000 मतांची आघाडी घेत विजय मिळवला. विशेष म्हणजे अजित पवार आमदार असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंना तब्बल 47,381 मतांचं मताधिक्य मिळालं आणि अजितदादांसाठी हा मोठा धक्का होता. आगामी विधानसभेच्या दृष्टीनं अजितदादांसाठी ही मोठी डोकेदुखी ठरू शकते. आता लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार विधानसभा निवडणुकीतही अजितदादांना घेरण्यासाठी पावलं उचलताना दिसत आहेत. शरद पवार बारामती मतदारसंघात अजितदादा विरोधात त्यांचे पुतणे युगेंद्र पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. युगेंद्र पवार यांना उमेदवारी दिली तर शरद पवार लोकसभेप्रमाणेच विधानसभेची निवडणूक हाती घेऊन अजित पवार यांची विधानसभेत जाण्याची वाट बिकट करतील यात शंका नाही. तर या लिस्टमध्ये डेंजर झोनमध्ये असलेले दुसरे मंत्री म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा विजय मिळवला आहे. परंतु यंदाच्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात सपाटून मार खावा लागल्याने भाजपने आता सावध पवित्रा घेतला आहे.
या निवडणुकीत देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघातून गडकरींना सर्वाधिक मताधिक्य मिळण्याची अपेक्षा होती, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांना 33,535 इतकंच मताधिक्य मिळालं आहे. त्यामुळे भाजपची चिंता वाढली आहे. 2014च्या निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडघे यांचा 58,945 मतांनी, तर 2019मध्ये त्यांनी काँग्रेसच्याच आशिष देशमुख यांचा 49,344 मतांनी पराभव केला होता. परंतु यंदा मात्र राजकीय समीकरणं बदलली आहेत. 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये देशात मोदी लाट होती. या लाटेत काँग्रेस पक्षाची धुळदाण उडाली होती. मात्र यंदा परिस्थिती वेगळी आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने विदर्भातील 10पैकी 8 जागांवर विजय मिळवला आहे. नागपूर मतदारसंघातही काँग्रेसच्या विकास ठाकरे यांनी गडकरी तसेच फडणवीसांची चांगलीच दमछाक केली होती. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या फडणवीसांना घेरण्याची पूर्ण तयारी करत आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, नागपूर मतदारसंघातील काँग्रेसचे दिग्गज नेते सुनील केदार तसेच विकास ठाकरे इत्यादी नेते देवेंद्र फडणवीसांना घेरण्यासाठी पूर्ण ताकद लावणार यात शंका नाही. अशा परिस्थितीत देवेंद्र फडणवीसांचा यंदाच्या निवडणुकीत निश्चितच कस लागणार आहे. त्यानंतर डेंजर झोनमध्ये असलेले पुढचे मंत्री शंभूराज देसाई, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मंत्री शंभूराज देसाई यांच्यासाठी यंदाची निवडणूक आव्हानात्मक असणार आहे. साताऱ्यातील पाटण मतदारसंघाचे ते प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघात देसाई गट विरुद्ध पाटणकर गट हे पारंपरिक प्रतिस्पर्धी मानले जातात. लोकनेते बाळासाहेब देसाई यांनी 1951 ते 1983 अशी सलग 33 वर्ष मतदारसंघाचं नेतृत्व केलं. त्यांनी राज्याचं गृहमंत्रीपद देखील भूषवलेलं आहे. त्यांच्या निधनानंतर देसाई गट कमकुवत झाला होता. 1983 ते 2004 अशी सुमारे 20 वर्ष पाटणकर गटाची सत्ता होती. दरम्यान 1997 नंतरच्या काळात आधी बाळासाहेब ठाकरेंनी आणि नंतर उद्धव ठाकरेंनी शंभूराज देसाईंना ताकद दिली. 2004मध्ये मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचा 5851 मतांनी पराभव करत शंभूराज देसाई आमदार झाले. पण 2009मध्ये विक्रमसिंह पाटणकरांनी पुन्हा बाजी मारत शंभूराज देसाईंचा 580 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2014 आणि 2019च्या निवडणुकीत विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर यांचा पराभव करत शंभूराज देसाई पुन्हा आमदार झाले. सध्या शंभूराज देसाईंचं राज्यातील वजन चांगलंच वाढलं आहे. सध्या ते महायुती सरकारमध्ये उत्पादन शुल्क मंत्री तसेच साताऱ्याचे पालकमंत्री देखील आहेत.
त्यांनी आपल्या मतदारसंघात मोठा निधी आणला आहे, परंतु त्याचवेळी पाटणकर यांनी नगरपालिका जिंकत शंभूराज देसाईंना धक्का दिला आहे. तसेच जिल्हा बँकेतही शंभूराज देसाईंचा पराभव केला आहे. महाविद्यालय तसेच येऊ घातलेल्या शुगर केन प्रकल्पातून त्यांनी अर्थकारणावर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यामुळे यंदा शंभूराज देसाईंपुढे पाटणकरांचं तगडं आव्हान असणार आहे. यातच पक्षफुटीनंतर शंभूराज देसाईंनी शिंदे गटाची साथ दिल्याने ते उद्धव ठाकरेंच्या रडारवर आहेत. तसेच आपल्या विश्वासू उमेदवाराला ताकद देण्यासाठी शरद पवार ही मैदानात उतरणार हे निश्चित आहे. परिणामी शंभूराज देसाई यांची यंदाची विधानसभेची वाट आव्हानात्मक असणार आहे. त्यानंतर डेंजर झोनमध्ये असलेले पुढचे मंत्री चंद्रकांत पाटील. तर राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कोथरूड विधानसभा मतदारसंघावर भाजपचेच माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांनी दावा केला आहे. कोथरूडमधून आगामी विधानसभा निवडणूक लढण्याची बालवडकरांनी तयारी सुरू केली आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू केलं आहे. स्वपक्षातून विरोध होऊ लागल्याने चंद्रकांत पाटील यांची विधानसभेची वाट बिकट बनली आहे. भाजपने कोथरूड विधानसभा मतदारसंघातून इच्छुक असलेल्या मुरलीधर मोहोळ आणि माजी आमदार मेधा कुलकर्णी यांना दिल्लीत संधी दिल्याने यावेळी देखील कोथरूडमधून चंद्रकांत पाटलांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. परंतु अमोल बालवडकर यांनी या मतदारसंघावर दावा केल्याने चंद्रकांत पाटलांची डोकेदुखी वाढली आहे. बालवडकर यांनी कोथरूड भागात जनसंपर्क कार्यालय थाटले असून शहरात होम मिनिस्टर लाडकी बहीण योजनेची माहिती सांगणारे रथ मतदारसंघातून सक्रिय केले आहेत. यामुळे येणाऱ्या काळात या मतदारसंघात भाजपामध्ये बंडाळी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिस्थितीचा फायदा घेत अचूक रणनीती आखल्यास महाविकास आघाडी चंद्रकांत पाटलांसमोर चांगलं आव्हान उभं करू शकते. तर त्यानंतर डेंजर झोनमध्ये असलेले पुढचे मंत्री विजयकुमार गावित. तर आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्यासाठीही यंदाची निवडणूक अटीतटीची असणार आहे. नंदुरबार जिल्ह्यावर अनेक वर्षांपासून गावित परिवारांचं वर्चस्व आहे. परंतु वर्चस्वाला लोकसभा निवडणुकीपासून हादरे बसण्यास सुरुवात झाली आहे. माजी खासदार हिना गावित लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर आता आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांची दुसरी मुलगी सुप्रिया गावित यांचे जिल्हा परिषद अध्यक्षपद देखील धोक्यात आलं आहे. जिल्ह्यातील संपूर्ण सत्ता केंद्रे गावित परिवाराकडे एकवटल्याने त्यांच्या विरोधात स्वपक्षातील अनेक जण नाराज आहेत. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत या नाराज मंडळींनी उघडपणे काँग्रेस उमेदवाराची साथ दिली. हीच परिस्थिती विधानसभा निवडणुकीत कायम राहिल्यास विजयकुमार गावित यांची विधानसभा निवडणुकीत दमछाक होणार हे नक्की आहे.